मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणली आणि ती आहे कम्युटेड पेन्शन परत मिळण्याची मुदत पंधरा नव्हे तर अकरा वर्ष होणार, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर ही बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून, त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन नवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र मैत्रिणींना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या नॅशनल काउन्सिल जे सी एम ने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सविस्तर पत्र पाठवून आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटीमध्ये असलेल्या त्रुटी आणि कमतरता तातडीने दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटी जाहीर केल्या होत्या. जानेवारीत आयोगाची घोषणा झाल्यानंतर एन सी जे सी एम कडून सूचनाही मागवण्यात आल्या होत्या. मार्चमध्ये संघटनेने सरकारकडे विस्तृत मागण्यांचा तपशील सादर केला होता. पेन्शन संदर्भातील प्रमुख मागण्या कोणत्या आहेत पहा मित्रांनो. एन सी जे सी एम ने पत्रात म्हटले आहे की लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगातून पेन्शन विषयक दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. या पार्श्वभूमीवर संघटनेने प्रधानमंत्री मोदी यांना खालील उपाययोजना तातडीने आयोगाच्या कार्यक्षेत्रात समाविष्ट करण्याची विनंती केली आहे. यामध्ये पहिली आहे, कम्युटेड पेन्शनची पुनर्बहाली कालावधी हा पंधरा वर्षावरून अकरा वर्षावर आणावा. प्रत्येक पाच वर्षांनी पेन्शनमध्ये पाच टक्के अतिरिक्त वाढ देण्याची तरतूद करावी. संसदीय स्थायी समितीच्या शिफारशीप्रमाणे सी सी एस पेन्शन नियमानुसार एकोणीसशे बहात्तर दोन हजार एकवीस येणाऱ्या सर्व पेन्शनर आणि फॅमिली पेन्शनर्सना पेन्शन सुधारणा लाभ सार्वत्रिक स्वरूपात मिळावेत. संघटनेचे म्हणणे आहे की या सुधारणा अंमलात आणल्यास लाखो वरिष्ठ नागरिकांना आर्थिक स्थैर्य आणि सन्मानाने जगण्याची संधी मिळेल. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.